नमस्कार मंडळी, सिनेसृष्टीतील आई मुलगा, भाऊ बहीण, नवरा बायको आणि सासू सून अशी अनेक नाती असलेली जोडी पाहायला मिळतात. या नात्यांपैकी नेहमी चर्चेत असलेलं एकमेव नातं म्हणजे सासू सुनाचं. ही जोडी म्हणजे अभिनेत्री शिवानी रांगोळे आणि अभिनेत्री मृणाल कुलकर्णी. शिवानी रांगोळेसह तिचं सासरचं कुटुंबही सिनेसृष्टीत सक्रिय आहे. तिच्या सासूबाई मृणाल कुलकर्णी व नवरा विराजस कुलकर्णी यांचा देखील सिनेसृष्टीतील वावर बऱ्यापैकी मोठा आहे. शिवानी सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय असते. शिवानी व मृण्मयी यांची सासू सुनेची जोडी नेहमी चर्चेत असते. अशातच नुकतंच शिवानीने सोशल मीडियावर तिच्या सासूबाईंबरोबरचा एक फोटो पोस्ट केला. अशा या सुंदरशा फोटोमध्ये दोघे एकत्र खूप खुश दिसत आहेत. त्यांचा मुलगा अभिनेता विराजस कुलकर्णीची पत्नी शिवानी आहे. अनेकदा मृणाल व शिवानी यांनी एकत्र काम केलं. तसेच या दोघींमध्ये सासू सुनेपेक्षा मैत्रीचं नातं जास्त आहे. खास म्हणजे तिच्या सासूबाईंना ताई या नावाने ती हाक मारते. तुम्हाला या अभिनेत्री सासू सुनेची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.